शेतकरी मित्रांनो, आज आपल्या द्राक्ष बागेचा तेवीसवा दिवस. आज आपल्याला एलियट, झेड एन बी सेस आणि त्यामध्ये आपल्याला जी ए घ्यायचे आहे. तर मित्रांनो, एलियटमध्ये आपल्याला फोसोलेट ॲल्युमिनियम ऐंशी पर्सेंट डब्ल्यू पी फॉर्म्युलेशनमध्ये बघावयास मिळते. मित्रांनो, हे एक सिस्टमॅटिक बुरशीनाशक आहे व मित्रांनो, हे डाउनी मिल्ड्यू या रोगावरती चांगल्या पद्धतीत रिझल्ट देताना आपल्याला दिसते व हे मूळ असेल, खोड असेल, हे सर्व प्रकारच्या बुरशींना मारण्याचे काम करत असते. झाडाला फंगस इन्फेक्शनपासून सुरक्षा देते व झाडाची रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये अजून झेड एन बी सेस घ्यायचे आहे. मित्रांनो, यात आपल्याला झिंक आणि बोरॉन हे सूक्ष्म अन्नद्रव्य बघावयास मिळतात. मित्रांनो, झिंक हे झाडामध्ये हिरवेपणा निर्माण करते व वेलीची वाढ करण्यास मदत करते व बोरॉन घडधारणा सुधारते व झिंक व बोरॉन हे झाडामध्ये चांगल्या पद्धतीत काम करताना आपल्याला दिसते. मित्रांनो, यामध्ये अजून आपल्याला जी ए घ्यायचे आहे. जी एम हे plantgrowth रेग्युलेटर आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला जेब्रेलिक ॲसिड बघावयास मिळते व मित्रांनो, हे फुलझाडाच्या वाढीस चालना देते, घडाची लांबी व आकार वाढवते व घडाची गुणवत्ता सुधारण्याचे काम करत असते. मित्रांनो, याचे प्रमाण, एलियटचे प्रमाण दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घ्यायचे आहे व मित्रांनो, याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला अकराशे ते बाराशे रुपयापर्यंत पाचशे ग्रॅमची बघावयास मिळते व झेड एन बी सेस आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी तीनशे ग्रॅम घ्यायचे आहे व याची मार्केटमध्ये किंमत आपल्याला पाचशे ग्रॅमची साडेसहाशे रुपयापर्यंत बघावयास मिळते. व मित्रांनो, यामध्ये अजून आपल्याला जी ए घ्यायचे आहे, त्याचे प्रमाण आपल्याला दहा पी पी एमनं घ्यायचे आहे. मित्रांनो, एक ग्रॅमची किंमत आपल्याला मार्केटमध्ये चाळीस ते पन्नास रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळते. नमस्कार मित्रांनो, अशी द्राक्ष बागेची माहिती जाणून घेण्यासाठी व नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.